नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शेंगदाण्यातली मेथी. तर इथं बघा, आपण मेथीची एक गड्डी आहे ती निवडून घेतलेली आहे. मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये आपण ह्या कवळ्या कवळ्या काड्या आहेत त्या थोड्या आपण घेतलेल्या आहेत, त्याच्याने भाजीला चांगली चव येते. नुसत्या पानांची भाजी चांगली लागत नाही, तर थोड्या थोड्या काड्या भाजी निवडताना घ्यायच्याच. अशा पद्धतीने आपण ही भाजीची गड्डी निवडून पाच ते सहा वेळा धुवून आपण इथं ह्या चाळणीमध्ये ठेवलेली आहे बघा. त्यानंतर इथं त्यासाठी लागणारे चार तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं बघा, ह्या सात ते आठ मी ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतल्यात आपण दहा ते पंधरा जवळजवळ लसूण पाकळ्या आहेत. एक चमचा जिरं घेतलं जिरं घेतलंय. त्यानंतर शेंगदाणे लागणार आहे, तर एक वाटी शेंगदाणे आपण खरपूस भाजून इथं त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे, फोडणीसाठी तेल लागेल, थोडासा हिंग लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता, सर्वात आधी आपण मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. तर तिखट कमी तिखट मिरच्या, लसूण आणि अर्धा चमचा जिऱ्याचं आपण इथं वाटण करून घेणार आहे. वाटण जास्त पेस्ट बनवायची नाही, थोडंसं असं जाडसरच वाटण आपल्याला करायचंय. तर अशा पद्धतीने जाडसर वाटण आपण करून घेतलेले. तर वाटण एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे करायचे आहेत. तर शेंगदाणे थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही पेस्ट बनवायची. तर थोडं पाणी टाकूया आणि शेंगदाण्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर शेंगदाणे आपली छान वाटून झालेले आहेत. कढई ठेवली तापायला, कढईमध्ये तेल घालून घेतले. साधारण बघा एक ते दीड पळी तेल घालून घेतलेले आहे मी. तेल तापलं की ह्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊया. दोन चिमूट हिंग पण टाकून घेऊया. आता जी जिरं चांगलं तडतडलं की ह्यामध्ये आपल्याला दीड चमचा हिरवं वाटण घालून घ्यायचे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे करा. तर इथं दीड चमचा आपण हिरवं वाटण घालून घेतले. वाटण चांगलं दोन मिनिटं परतून घ्यायचं. थोडा लालसरपणा वाटणाला आलाय की लगेचच आपल्याला इथं मेथीची भाजी घालून घ्यायची. तर मेथीची भाजी धुवून व्यवस्थित आपण ठेवलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, दोन मिनिटं वाटण चांगलं परतून घेतलं. ह्याचा कच्चेपणा निघेपर्यंत, कारण आपण लसूण जास्त घातलेला आहे भाजी, ह्या भाजीला लसणाशिवाय चव येत नाही, त्यामुळे लसूण आपण जास्त टाकलाय, त्यामुळे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण इथं धुतलेली मेथी घालून घेतलेली आहे.
ते मेथीची नुसती पानं पानं न घेता थोड्याशा काड्या पण घ्यायच्या, म्हणजे भाजी चवीलाही छान लागते. तर कोवळ्या काड्या नेहमी भाजीत घ्यायच्या, नुसत्या पानांची भाजी चांगली लागत नाही, त्यामुळे मी इथं काड्या पण घेते. तर थोड्या थोड्या कोवळ्या काड्या आपण घेतलेल्या आहेत. तर भा-, भाजी आपल्याला मिरचीमध्ये व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. तर भाजी थोडी खाली बसली की ह्याच्यावर आपल्याला झाकण घालून घ्यायचे. तर साधारण बघा दोन तीन मिनिटे मी इथं झाकण घालून घेते, म्हणजे भाजीला छान वाफ येईल. तर इथं बघू शकता एक दोन तीन मिनिटं आपण फक्त इथं झाकण घालून घेतलंय. आपल्या भाजीला छान असं पाणी पण सुटलेलं आहे. आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ पण घालून घेतलं होतं. तर शेंगदाण्याच्या कुटामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडा आपण हा कूट आहे तो थोडासा कालवून घेऊया, म्हणजे ह्याच्यातल्या गुठळ्या मोडून जातील. आणि त्यानंतर आपण इथं थोड्या शिजलेल्या भाजीमध्ये हा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलाय. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते पण आपण इथं घालून घेतलेलं आहे. तर आता ही भाजी आपल्याला पातळ बनवायची म्हणल्यावर ह्याच्यामध्ये अजून एक ते दीड ग्लास मी पाणी टाकणार आहे. गॅस बारीक ठेवलेला आहे. तर इथं बघा थोडंसं मीठ लागणार आहे, ते पण घालून घेतलंय. आणि भाजीमध्ये आपण इथं पाणी घालून घेऊया. तर भाजीत मी दीड ग्लास पाणी टाकून भाजी झाकण टाकून एका गॅसवर दुसरीकडे ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत भाजी होती तोपर्यंत आपण भाकरी टाकून घेऊया. तर दोन भाकरी मी इथे टाकून घेणार आहे. पीठ मळून घेते. तर पीठ व्यवस्थित चाळून घेतलंय. थोडं थोडं पाणी टाकून आपण इथं बाजरीचं पीठ आहे ते भाकरीसाठी मळून घेऊया. तर पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. तर आता आपण इथं एका भाकरीचा उंडा काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण इथं भाकरी थापायला घेणार आहे. तर जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही अशी भाकरी आपल्याला इथं थापून घ्यायची.
तर भाकरी तयार झाली. तवा मी तापायला ठेवलेला होता, गॅस मोठा ठेवलेला आहे. तवा छान तापून घ्यायचा आणि त्यानंतर भाकरी आपल्याला तव्यावर घालून घ्यायची. व्यवस्थित असं सगळीकडं नीट आणि पाणी लावून घ्यायचं. आणि भाकरी बघा इथं दोन मिनिटं झाले की लगेच पलटी करून घ्यायची. तर भाकरी आपली पलटी करून खालच्या साईडनी पण छान भाजत आलेली आहे. तर आता आपण इथं बघूया. तर भाकरी मी तव्यावरच भाजणार आहे. मी कधी पण गॅसवर भाकरी भाजत नाही, कारण की गॅसवरची भाकरी भाजलेली खायलाही चांगली नसती. त्यामुळे आपण इथं तव्यातच ही भाकरी भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने भाकरी आपण आता व्यवस्थित अशी भाजून घेऊया. तर भाकरी आपली छान अशी तयार झाली, मस्त कडक अशी भाकरी आपण तयार केलेली आहे. तर इथं बघू शकता भाजी पण आपली तयार झाली. भाजी मी गॅसवरनं खाली उतरून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता चार मिरच्या पण मी कमी तिखटवाल्या तळून घेतलेल्या आहेत. भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत, भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण इथं वाढायला घेणार आहे. तर ताट मी घेतले, ताटामध्ये आपण इथं भाजी भाकरी वाढायला घेणार आहे. तर मस्त आजचा बेत मी केलेला आहे. संध्याकाळचं जेवण आहे आपलं हे. तर छान असं गावरान पद्धतीचे मी आज बाजरीची भाकरी सोबत मिरच्या तळून घेतल्यात आणि मस्त सरबरीत अशी ही पातळ मेथीची भाजी आपण तयार केलेली आहे. चवीला खूप छान लागते, अगदी खाल्ल्यानंतर खूप समाधान वाटतं. ही भाजी तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तर इथं बघू शकता तर आपली ही छान अशी एक गावरान थाळी मी तयार केलेली, चवीला अप्रतिम लागणारी. या भाजीची आणि भाकरीची चव तुम्ही कधीही विसरणार नाही अशी ही भाजी भाकरी तयार होती. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.